नमस्कार मंडळी, चला तर गावाकडच्या पद्धतीने शेतातून तोडून मस्त अशी चटपटीत आपण भेंडी बनवणार आहोत. चला तर मग शेतामध्ये भेंडी तोडायला बघू शकता काय मस्त कोवळ्या अशा भेंड्या आहेत. तर खूप मस्त ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता पावसाळ्यामध्ये भाजीपालासुद्धा भेटत नाही, परंतु आमच्या शेतामध्ये बघू शकता मस्त इथे भाज्या आहेत. तर मस्त सकाळी सकाळी शेतामध्ये भेंडी तोडायला आलेले आहे. पावसाळ्यामध्ये भाज्या अजिबात भेटत नाही, परंतु आमच्या शेतामध्ये बघू शकता किती मस्त अशा भेंड्या आलेल्या आहेत. चला तर मग आता भेंडी मस्त तोडून घेऊयात आणि याची मस्त सुकी भाजी बनवूयात. खूप मस्त ही भेंडीची भाजी तयार होते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची भाजी. तर किती मस्त अशा भेंड्या आलेल्या आहेत. तर इथे भेंड्या तोडून आणलेल्या आहे, यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि विळीवरती किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आणि सकाळचं वातावरण बघू शकता काय मस्त आहे, अगदी सकाळचं कोवळं ऊन आहे आणि त्यासोबत अशा मस्त कोवळ्या भेंड्या तोडायला एकदम भारी वाटतं. त्यासोबत वारंसुद्धा सुटलेला आहे. तर एकदम मस्त अशा भेंड्या आहेत बघू शकता. तर अशा पद्धतीची भेंडीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ही भाजी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेंड्या तोडून आणल्या, आता यांना स्वच्छ धुवून घेऊयात. तर गावाकडचं वातावरण एकदम मस्त असतं आणि सकाळी सकाळी भाजीपाला आणायलासुद्धा भारी वाटतं कोवळ्या उन्हामध्ये. चला तर भेंड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, आता यांना विळीवरती कट करून घेऊया. तुम्ही चाकूने सुद्धा याला कट करून घेऊ शकतात. तर भरपूर अशा भेंड्या निघालेल्या आहे. आता सगळ्या भेंड्या याच पद्धतीने आपण चकल्या टाईप करून घेणार आहोत. जास्त जाड्या किंवा पातळ कापायच्या नाही, तर मीडियम अशा पद्धतीच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या भेंड्या मी या पद्धतीने कट करून घेते आणि पाट्यावर वाटण तयार करून चुलीवरती भेंडीची भाजी बनवणार आहे. त्यामुळे भाजीसुद्धा खूप मस्त होते. या पद्धतीची भेंडीची भाजी या वाटणामध्ये नक्की बनवून बघा. चला तर मग सगळ्या भेंड्या याच पद्धतीने कट करून घेऊयात. मुलांच्या टिफिनसाठी असोत किंवा मग तुम्ही टिफिनसाठी अशा पद्धतीची भाजी नक्कीच बनवू शकता. सगळ्यांना खूप आवडेल. अगदी वेगळ्या वाटणामध्ये ही भाजी बनवलेली आहे, चटपटीत तयार होते, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि कोवळ्या भेंड्या खूप मस्त लागतात. आता ही भेंडी म्हणताल तर थोडी गावरान पद्धतीची भेंडी आहे, थोडी काटेरू भेंडी आहे, त्यामुळे चवीलासुद्धा मस्त आहे. चला तर मग आता भेंड्या मस्त कट करून घेतलेल्या आहे सगळ्या. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. तर इथे मसाला काढून घेतलेला आहे, मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाणे. आता याला पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. तर इथे आई मसाला वाटत आहे. तर या पद्धतीचा मसाला किंवा वाटण टाकून भेंडीची भाजी खूपच मस्त तयार होते. चला तर मसालासुद्धा इथे वाटून तयार झालेला आहे. मिरची वाटून घ्यायची अगोदर, त्यानंतर शेंगदाणे ओबडधोबडच वाटायचे आहे. जास्त बारीक शेंगदाणे वाटू नका, नाहीतर भाजी एकदम चिकट होऊ शकते. त्यामुळे ओबडधोबड शेंगदाणे ते वाटून घ्यायचे. तर बघू शकता मसाला इथे वाटून झालेला आहे, त्यालासुद्धा काढून घेतलेला आहे. आता तव्यावर आपण ही भेंडी बनवणार आहोत. तर चुलीवर तवा ठेवून घेतला. अगोदर तव्यावरती भेंडी टाकून घेतलेली आहे, नंतर वरून थोडंसं तेल टाकलेलं आहे किंवा तुम्ही अगोदर तेल टाकू शकता, नंतर भेंडी टाकू शकता.
आता भेंडी टाकून घेतली, तेलसुद्धा वरून टाकून घ्यायचं आणि भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर थोडीशी परतून झाली की यामध्ये मसाला वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि छान अशी भेंडी मिक्स करायची. ही भाजी खूप मस्त लागते, अगदी झटपट तयार होते, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होते. तर अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडेल आणि टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून एकदम झटपट गावरान पद्धतीने भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. तर ह्या शेतातल्या कोवळ्या भेंड्या आहे, तुम्हाला नाही भेटल्या शेतातल्या कोवळ्या तर तुम्ही नक्कीच मार्केटमधून आणून त्याची भेंडी करू शकता. बघू शकता काय मस्त झाली. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच गावरान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.